अकोले तालुक्यात प्रवरा परिसरात वारकरी संप्रदायातील चितळवेढे गावाचे ग्रामदैवत माता वरसुआई यात्रा उत्सव सोहळा 23 मे 2024 रोजी गुरुवारी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सकाळी 8 ते 10 वाजता देवीचा अभिषेक, 10 ते 11:30 देवीचा गोंधळ नैवेद्य, संध्याकाळी 5 ते 8 काठीची भव्य मिरवणूक, फटाक्यांची आतषबाजी, तर संध्याकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत महाआरती, रात्री 9 ते 12 वाजेपर्यंत संगीत भारुडरत्न हरिभक्तपरायण कृष्णा महाराज जोगदंड कामरखेडा लातूर यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. तरी यात्रा उत्सव तालुक्यातील भावी भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. Gavkari News, Sunil Shenkar, Akole, Ahmednagar.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.